मित्र आणि मैत्रिणी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनेलवर आणि माझ्याकडून आणि आमच्या आपल्या चॅनेलकडून तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
रविराज खूप रागाने प्रतिमाला म्हणतात, तू हिला जायला सांगणार आहेस की नाही? त्यावर प्रतिमा म्हणते, मी जर हिला जायला सांगितलं आणि उद्या हिने जीवाचं काही करून घेतलं तर काय करायचंय आपण? काही झालं तरी ही आपली मुलगी आहे. रविराज आता प्रचंड चिडलेले असतात आणि ते तेवढ्याच रागात म्हणतात, किती वेळा सांगू ही मुलगी माझी नाहीये. किल्लेदारच्या घरी सायली अर्जुन त्यांना भेटायला आलेले असतात. सायली प्रतिमाला विचारते, काय झालं आत्या, तुमचा चेहरा असा का पडलाय? त्यावर सुमन काकी म्हणते, तन्वी आलीये. वहिनी आधी तिला घरात घ्यायलाच तयार नव्हत्या, पण तिने आमच्या दारामध्ये जीव द्यायचा प्रयत्न केला. नाईलाजाने वहिनीला तिला घरात घ्यावं लागलं. प्रियाच्या बेडरूममध्ये रविराज आणि अर्जुन त्या गाठोड्याची शोधाशोध करत असतात. अर्जुन म्हणतो, मला माहिती आहे ते गाठोडं तन्वीनंच चोरले, पण तिने कुठं ठेवलं हे माहिती नाही मला. त्यावर रविराज म्हणतात, कुठलाही अट्टल गुन्हेगार त्याला लपवायच्या असलेल्या गोष्टी तो कधीच स्वतःच्या घरामध्ये लपवत नाही. असेच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या भागात.